नेहमी खुश असणारी माझी बायको आज मात्र अचानक तिच्या चेहऱ्यावर उदासीनता दिसत होती. त्यामुळे माझ्या जागी दुसरा कोणीही माणूस असता तरी विचारात पडला असता. आज वीरेंद्ररावांच्या मुलाचा साखरपुडा झाला होता. तेव्हापासून अचानक अनुराधाताई एकदम उदास राहू लागल्या होत्या. त्यांना उदास पाहून वीरेंद्ररावांचं मन व्याकुळ झालं होतं. अनुराधाताई आपले दागिने बॉक्समध्ये ठेवत होत्या. तेव्हा वीरेंद्ररावांना राहवलं नाही म्हणून अनुराधाताईंची मस्करी करत ते म्हणाले, कुठे हरवली आहेस अनुराधा? अगं नवीन नवीन दागिने पाहून कोणती स्त्री एवढी उदास होते का? आज तर तुझा चेहरा खुशीने चमकायला हवा होता. आज तर तुझ्या एकुलत्या एक मुलाचा साखरपुडा झाला आहे. तू खुश होण्याऐवजी उदास का आहेस? अनुराधाताई काहीच बोलल्या नाही. शांतपणे झोपण्यासाठी, कपडे बदलण्यासाठी त्या निघून गेल्या. त्यांचा मुलगा मु मित्रांसोबत असल्यामुळे त्याला घरी यायला उशीर होता. अनुराधाताई झोपण्यासाठी आल्या. त्या वीरेंद्ररावांनी पुन्हा विचारले, काय झाले, दमलीस का? नाही, मी ठीक आहे. अच्छा ऐक, साखरपुड्याचा कार्यक्रम चांगला झाला ना? आज माझे मन खूपच खुश आहे. किती सुंदर जोडी आहे रवी आणि अवनीची. अनुराधाताईंनी फक्त हूं असे म्हटले आणि डोळ्यांवर हात ठेवला. चल आता आराम कर, कदाचित तू थकली आहेस, असे म्हणत वीरेंद्ररावांनी लाईट बंद केली आणि आपल्या झोपण्याच्या जागी आडवे पडले. अनुराधाताईंनी मोठा श्वास घेत अंधारामध्ये आपल्या डोळ्यांवरील हात बाजूला केला आणि मागच्या काही दिवसांचा घटनाक्रम आपल्या डोळ्यासमोर त्या आणू लागल्या. मुलाच्याच पसंतीची मुली, मुलीबरोबर म्हणजेच अवनीबरोबर त्यांचाच मुलगा आज एका शानदार हॉलमध्ये साखरपुडा त्यांचा झाला होता. लग्न एक महिन्यानंतर मे महिन्यामध्ये होते. रवीबरोबरच अगोदर इंजिनिअरिंग मग एम बी ए केलेली अवनी एक यशस्वी उद्योगपती सदाशिवरावांची एकुलती एक मुलगी. अवनीला पाहताच अनुराधाताईंनी आपल्या तिला आपल्या सुनेच्या रूपात स्वीकारले होते. सावळा रंग, अगदी नाजूक, सुशिक्षित, सुंदर नाकीडोळी देखणी अवनीची रवीने आपल्या आईबाबांसोबत एक कॉफी शॉपमध्ये भेट घडवून आणली होती. अनुराधाताईंच्या नजरेत जात, धर्म, वय याचं काही महत्त्व नव्हतं. अनुराधाताईंचे पूर्ण कुटुंब ब्राह्मण होते. जेव्हा अवनीचे आईवडील पहिल्यांदाच आपल्या मुलीच्या नात्याविषयी बोलण्यासाठी आले तेव्हा त्यांचा व्यवहार आणि नम्रता पाहून अनुराधाताई प्रभावित झाल्या होत्या. एवढे मोठे उद्योगपती पण अगदी विनम्रपणे हात जोडून बोलत होते. अनुराधाताईंना तर त्यांच्यासमोर बोलताना संकोच वाटत होता. त्याच वेळेला लग्नाची बोलणी पक्की झाली होती. जेव्हा बोलणी पूर्ण झाली तेव्हा सदाशिवरावांनी वीरेंद्ररावांच्या आणि अनुराधाताईंच्या हातामध्ये एक एक पॅकेट ठेवलं.
तेव्हा वीरेंद्रराव आणि अरुण अनुराधाताई मनाई करत होते, परंतु अवनीची आई सविता हात जोडून म्हणाल्या, मनाई करू नका. हे पहा, अवनी आमची एकुलती एक मुलगी आहे. जे काही आहे ते सर्व तिचंच आहे आणि आज आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे एक छोटंसं गिफ्ट म्हणून याचा स्वीकार करा. परंतु आमचासुद्धा स्वाभिमान दुखावला जात होता म्हणून आम्ही मनाई करत होतो. परंतु खूप मनाई केल्यानंतर सुद्धा ते ऐकलं त्यांनी ऐकलं नाही. ते म्हणाले की हे घ्या आणि पुढच्या रविवारी तुम्ही सर्व आमच्या घरी या, मग तिथे सोबतच जेवण करूया. ते लोक गेल्यानंतर जेव्हा हातात दिलेले पाकिटे उघडली तेव्हा अनुराधाताई हैराण झाल्या. आज तर फक्त लग्न पक्कं झालं तरच एवढे पैसे. तेव्हा रवी म्हणाला, अगं आई, खूप पैसे आहेत त्यांच्याकडे आणि अवनी त्यांची एकुलती एक मुलगी आहे. आपण मागितले थोडे आहेत त्यांच्याकडे, ते तर स्वतःच्या मर्जीने आपल्याला जबरदस्ती देऊन गेले आहेत. अनुराधाताई म्हणाल्या, नाही, पण हे तर काही जास्तच आहेत. आता फक्त साखरपुडा झाला, त्यानंतर लग्न वगैरे बाकीचं आहे. आपल्याला त्यांच्याकडून काही नको, सर्व आहे आपल्याकडे. आई, तुला नाही माहीत, ते लोक खूपच श्रीमंत आहेत. एकदा चल त्यांचं घर पाहशील तेव्हाच तुला अंदाज येईल. बाजूलाच उभे असलेले वीरेंद्रराव हसले आणि म्हणाले, वा बाळा, असे वाटते तुझ्या तुझ्या खूपच चकरा मारून झाल्या आहेत सासरी. रवी हसत म्हणाला, हा बाबा, आम्ही सर्व मित्रपरिवार एकमेकांच्या घरी जात येत असतो. पुढच्याच रविवारी वीरेंद्रराव, अनुराधाताई आणि रवी मातोश्री निवास अवनीच्या घरी पोहोचले होते. खूपच मोठे आणि सुंदर घर होतं. घरात प्रत्येक काम करण्यासाठी नोकर होते. माळी, कुक, ड्रायव्हर आणि घरातील साफसफाई करण्यासाठी असणारे नोकर एका रांगेत उभे होते. मुंबईसारख्या शहरामध्ये एवढे मोठे घर असणे म्हणजे साधी गोष्ट नव्हती. तसं पाहायला गेलं तर अनुराधाताईंचं कुटुंबसुद्धा खूप चांगले होते. वीरेंद्रराव एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये एका मोठ्या पदावर काम करत होते आणि त्यांचा मुलगा रवी रवीसुद्धा इंजिनियर होता. परंतु अनुराधाताईंनी पाहिले की अवनीचे कुटुंब आणि त्यांचे राहणीमान आपल्यापेक्षा वरच्या स्तरावर आहे आणि बस तेव्हाच होणाऱ्या सुनबाई तिच्या सुन सुनबाईच्या श्रीमंतीची भीती त्यांच्या मनात बसली होती. त्या क्षणापासून आजपर्यंत त्या कोणत्याच गोष्टीचा अंदाज घेऊ शकल्या नव्हत्या, आनंद घेऊ शकल्या नव्हत्या त्या. सविताच्या देखरेखीखाली कुकने बनवलेले स्वादिष्ट जेवण झाल्यानंतर जेव्हा निघण्याची वेळ आली तेव्हा अवनीच्या कुटुंबातील लोकांनी पुन्हा त्यांना महागडे गिफ्ट दिले. ते त्यांच्या नोकऱ्यां नोकरांच्या नोकरांनी त्यांच्या कारमध्ये आणून ठेवले होते. सदाशिवरावांनी हात जोडून सांगितले होते की नाते पक्के झाल्यानंतर आज पहिल्यांदा तुम्ही आमच्या घरी आला आहात, मग तुम्हाला रिकाम्या हाताने कसं पाठवणार?
वीरेंद्रराव आणि अरुण अनुराधाताई आता गिफ्ट घेताना नकार देताच आला नाही त्यांना. आता अवनी होणाऱ्या सासूला भेटण्यासाठी येत असायची. हसतमुख मिळून मिसळून राहणारी अवनी अशीच सून हवी होत हवी हीच इच्छा होती अनुराधाताईंची. परंतु एवढ्या श्रीमंतीमध्ये वाढलेली मुलगी लग्नानंतर सर्व सांभाळून घेईल की नाही हीच चिंता सतत अनुराधाताईंना लागून राहिलेली होती. साखरपुड्याची तयारी करायची होती. कार्यक्रम खूप मोठा झाला होता आणि हा कार्यक्रम मुलाकडच्या लोकांकडून करायचा होता. त्यामुळे अनुराधाताई तयारीमध्ये व्यस्त झाल्या होत्या. साखरपुड्याला नेसण्यासाठी जी साडी हवी होती ती अनुराधाताईंनाच द्यायची होती, पण त्यांची तर झोपच उडाली होती. मनातल्या मनात संकुचित विचारसुद्धा येत होते. अशातच एक दिवस अवनीला फोन केला. हॅलो बाळा, एक दिवस माझ्याबरोबर येऊन तुला साखरपुड्यासाठी साडी घेऊया. तेव्हा समोरून अवनी म्हणाली, आई मी म्हैसूरला जाणार आहे, तिथेच मामीसोबत जाऊन एखादी नवीन डिझायनर साडी खदे खरेदी करेन. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून अनुराधाताईंनी डोके पकडले होते. मनातल्या मनात विचार केला, आपल्या मामीसोबत जाणार, हिची मामी म्हैसूरला राहते, ती सुद्धा करोडपती आहे, म्हणजे ती सर्व बजेट साखरपुड्यामध्येच बिघडवून टाकेल. परंतु यावेळेला अनुराधाताई काहीच बोलू शकल्या नाहीत. हा बाळा ठीक आहे, घे तू तिकडे. तीन दिवसानंतर अवनीने म्हैसूरवरून फोन केला होता. आई, मी साड्यांच्या दुकानाबाहेर आहे, मी तर तुमचे बजेट विचारायलाच विसरले होते. अनुराधाताईंना काहीसं विचित्र वाटलं. त्या म्हणाल्या, जी तुला आवडेल ती घे, बजेटची काय गोष्ट आहे. अंधारामध्ये आपली कूस बदलत अनुराधाताई आज जुन्या गोष्टी आठवत होत्या आणि त्या त्यांना परेशान करत असायच्या. सतत त्यांच्या डोक्यात हेच विचार असायचे. अशा विचारात असतानाच अवनीचा फोन आला. आई, साडी दीड लाखाची आहे, तुम्ही म्हणत असाल तर घेते. अवनीचे हे शब्द ऐकताच अनुराधाताईंना घाम फुटला होता. दीड लाखाची साडी आहे आई, तुमचं व्हॉट्सअप ओपन करा आणि पहा. परंतु अनुराधाताई मनाई तरी कशा करू शकत होत्या? या वेळेला आपली सुनबाई तिच्या श्रीमंत नातेवाईकांसोबत साड्यांच्या शोरूममध्ये उभी आहे, तिला कमीपणा येईल असं कसं वागणार? शेवटी आपला आवाज एकदम सामान्य करत अनुराधाताई म्हणाल्या, मी पाहून काय करू, तुला जी आवडेल ती घे. Thank you आई, असं म्हणत अवनीने फोन ठेवला. पण इकडे अनुराधाताईंचा मूड खराब झाला होता. संध्याकाळी जेव्हा वीरेंद्रराव आले तर त्यांचा चेहरा सांगत होता. जेव्हा त्यांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांनी अनुराधाताईंना समजावले, मन छोटे करू नकोस, लग्नाचे दिवस चालू झाले आहेत, बजेट तर इकडे तिकडे होतच राहणार. काय तू तुझ्या होणाऱ्या सुनेला तिच्या आवडीची साडी नाही घेऊ शकत का? आपल्याला सुद्धा कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे.
त्यावर अनुराधाताई म्हणाल्या, परंतु हे विनाकारण जास्तीचे खर्च नाहीत का? अजून दुसरेसुद्धा खर्च आहेतच. मग काय झाले? तू चिंता करू नकोस. आता सर्व आनंदाने होऊ दे. शेवटी साखरपुड्याचा दिवस उजाडला. आणि जेव्हा अवनी ती साडी नेसून बाहेर आली तेव्हा सर्वजण तिच्याकडेच पाहत राहिले. मॉडर्न डिझायनर साडीमध्ये ती खूपच सुंदर, अगदी राजकुमारी वाटत होती. सर्व विधी झाले होत्या. अवनीच्या आईबाबांनी एवढ्या वस्तू दिल्या होत्या की त्या सगळ्या त्या वस्तू गोळा करताना अनुराधाताई थकून गेल्या होत्या. अनुराधाताईंना नेकलेस दिला होता, पण त्यांना तर ते विचित्र वाटत होते. एवढ्या भेटवस्तू मिळूनही त्यांना आनंद मिळाला नव्हता. आपल्या सुनेची श्रीमंती त्यांच्या मनामध्ये घर करून बसली होती. जी मुलगी जी मुलगी आपल्या घराच्या किचनमध्ये पाय ठेवत नाही, जिच्या सांगण्याने तिच्या आईवडिलांनी या नात्यासाठी आज लाखो रुपये खर्च केले होते. एवढ्या लाडात प्रेमात वाढलेली मुलगी कशी चार रूमच्या फ्लॅटमध्ये आपल्या चार रूमच्या फ्लॅटमध्ये स्वतःला ॲडजस्ट करून घेईल. आपल्या घरी कामे करण्यासाठी खूप नोकर लोक आहेत, पण एक दिवस जेवण बनवणारी, झाडू कचरा काढणारी बाई आली नाही तर अनुराधाताई स्वतःची कामे स्वतः करत होत्या. परंतु आता श्रीमंत घरातील सून म्हटल्यानंतर काय होणार? ती तर बसून राहणार आणि सर्व कामे आपल्यालाच करावी लागणार. हे कसं होणार? हे कसं काय सहन होणार? आता काय करायचं? काही बोलले तर तिला राग येणार, घरात भांडणं होणार. वीरेंद्रराव आणि रवी तर ऑफिसमध्ये निघून जातील. अवनी पण इंजिनियर आहे. आता म्हणते काही विचार केलेला नाही, परंतु तिचे मन करेल तेव्हा ती तिच्या बाबांचा बिझनेस, तिच्या वडिलांचा बाबांचा बिझनेस सांभाळेल. आज साखरपुड्याच्या वेळेलाच आपल्या सोयऱ्यांचे वैभव ती पाहत राहिली होती. तिच्या सर्व नातेवाईकांना अवनी खूपच आवडली होती. आत्तापर्यंत रवीसुद्धा आला होता. कितीतरी विचारांमध्ये डुबलेल्या अनुराधाताईंचा आत्ता डोळा लागला होता.
दुसऱ्या दिवसापासून रोजचीच कामे चालू झाली होती. सोबतच लग्नाची तयारीसुद्धा चालू झाली होती. आता नेहमीच अवनी आता नेहमीच अवनी आपल्या सासूबाईंना भेटण्यासाठी येत असायची. तेव्हा अनुराधाताईंना चांगलं वाटायचं. ती आपल्या शॉपिंगविषयी त्यांना सांगत असायची. बाबांनी एक फाईव्ह स्टार हॉटेल लग्नासाठी बुक केले आहे, हे सुद्धा अवनीने सांगितले. एक दिवस अशीच रविवारच्या दिवशी अवनी आपल्या सासूबाईंना भेटण्यासाठी आली होती. तेव्हा म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का आई, आजकाल घरी आई मला सतत किचनमध्ये काम शिकवण्यासाठी सांगत आहे. मी किचनमध्ये जाते परंतु लगेच बाहेर येते, काय करू? तेव्हा तिथेच बसलेले वीरेंद्रराव आणि रवी हसू लागले. रवी म्हणाला, आई तुझे काय होईल, हिला तर एक कामसुद्धा येत नाही, काहीच येत नाहीये. अनुराधाताई आपलं मन मारत हसल्या, परंतु आत मनात खूपच राग येत होता. हिला काहीच येत नसेल, हिला काहीच येत नाही तर यात हसण्यासारखी काय गोष्ट आहे? असेच दिवस जात होते. बघता बघता लग्नाचा दिवससुद्धा आला. खूपच थाटामाटात लग्न समारंभ पार पडले.
आणि अवनी सून बनून घरी आली. वीरेंद्रराव आणि अनुराधाताईंच्या सर्वच नातेवाईकांना, शेजारच्यांना, अवनीच्या बाबांना बाबांनी एवढे महागडे गिफ्ट दिले होते की महिला बोलू लागल्या होत्या की ही तर राजकुमारीच आहे.
आता तुमच्या घरी हिचे नखरे पुरवण्यासाठी तयार राहा. त्यानंतर एक एक करून आलेले सर्व नातेवाईक निघून गेले. अवनी आपल्या वस्तू अनुराधाताईंना दाखवत होती. प्रत्येक गोष्ट खूप महागडी आणि ब्रँडेड होती. अचानक अवनीने अनुराधाताईंच्या गळ्यात गळा घालून त्यांना मिठी मारली आणि म्हणाली, आई, तुम्ही मला ज्या काही वस्तू दिल्या त्या मला खूपच आवडल्या. Thank you आई. अवनीच्या बोलक्या बोलक्या चेहऱ्यावर आलेली चमक पाहून अनुराधाताईंना हसू आले. आता वीरेंद्ररावांनी आपले ऑफिस जॉईन केले होते, पण रवी अजूनही सुट्टीवर होता. रवी आणि अवनी दोघे खूप उशिरा उठत. एक दिवस वीरेंद्रराव म्हणाले, अनुराधा, मुलांना उठवू नकोस, त्यांचा जीवनाचा हा अनमोल वेळ आहे. मग जबाबदाऱ्या तर येतच असतात, आपल्याला त्यांना डिस्टर्ब करायला नको. मग म्हणाले, मुलांचा हनीमूनला जाण्याचा काय प्रोग्राम आहे? अवनीची आई कदाचित त्यांना स्वित्झर्लंडला पाठवण्याच्या विचारात आहे. पैसा आहे, जिकडे मन करेल तिकडे पाठवतील मुलीला. आज विचारून घेते की काय प्रोग्राम आहे. दहा वाजण्याच्या आसपास रवी आणि अवनी उठले. अवनीने गुड मॉर्निंग आई असे म्हणत आपल्या सासूबाईंच्या पायाला हात लावला. मग अवनी बाथरूमकडे जात म्हणाली, आई, मी आंघोळ करून येते. नाश्त्यामध्ये काय आहे? खूपच भूक लागली आहे. पाठीमागून रवीचा आवाज आला, आई आई सोड, आंघोळ केल्यानंतर आईबरोबर किचनमध्ये जा आणि बघ काय नाश्ता आहे ते. परंतु आपल्या नवीन नवीन सुनबाईचे आई आई बोलणे अनुराधाच्या मनाला तृप्त करत होते. असे वाटत होते की एका मुलगीच घरामध्ये आहे आणि तिचे हृदय खूप प्रेम लुटण्यासाठी तयार झालेले आहे. मुलगी हवी अशी अनुराधाताईंची खूपच मनापासून इच्छा होती, जी आज आपल्याला सुनेच्या तोंडून आई आई ऐकून पूर्ण झाली होती असे त्यांना वाटत होतं. अनुराधाताईंनी आपल्या सुनेला आणि मुलाला प्रेमाने नाश्ता देत विचारले, बाळांना कुठे फिरण्याचा काही प्लॅन आहे का? उत्तरादाखल अवनी म्हणाली, आई, आता तुमच्यासोबत वेळ घालू, काही दिवसानंतर कदाचित कुठेतरी जाऊ. तेवढ्यात कामवाली बाई आली. तिला घेऊन अनुराधाताई घरातील साफसफाईचे काम करू लागल्या. अवनीने वर्तमानपत्र उचलले तेव्हा रवीने अवनीला आईला मदत करण्याचा इशारा केला. तो अनुराधाताईंनी पाहिला. त्या म्हणाल्या, राहू दे बाळा, मी करेन. अनुराधाताईंचे हे शब्द ऐकताच अवनी आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, I love you आई. तेव्हा अनुराधाला हसायला आले. किती साधा आणि सरळ आहे ही मुलगी, जे मनात येते ते लगेच बोलते. तेवढ्यातच अवनीने आपल्या आईला फोन लावला आणि आपल्या सासूबाईंचे कौतुक करू लागली.
असेच काही दिवस गेले. मे महिन्याचे दिवस होते. या दिवसांमध्ये जास्त करून मुंबईतील कामवाल्या महिला सुट्ट्या घेऊन आपल्या गावी निघून जातात. त्यांच्या जागी थोडे दिवस काम करण्यासाठी दुसरी कोणतीही कामवाली तयार नसते. यांच्या कामवालीने सुद्धा सांगितले होते की ती सुट्टीवर जात आहे. आता अनुराधाताई खूपच परेशान झाल्या होत्या. वीरेंद्रराव म्हणाले होते की आपण दुसरी कामवाली शोधूया. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, भेटते कुठे आजकाल कामवाली? एकतर ह्या लग्नघरामध्ये मी सामान गोळा करू शकत नाही. कसं करू आता हे सर्व? वीरेंद्रराव हसले आणि म्हणाले, आता तर तुझी सूनसुद्धा आहे तुझ्या मदतीला. पाहत आहात ना, एक आठवड्यापासून पूर्ण दिवस आई आई करत फिरत असते, परंतु काम करण्याच्या वेळेला एकतर झोपलेली असते, नाहीतर मोबाईलला चिटकून बसलेली असते. यापैकी काही नसेल, या दोन्हीपैकी काही करत नसेल तर आपल्या आईला भेटण्यासाठी निघून जाते. आणि माझ्याकडून तर तिला कोणतेच काम सांगितले जात नाही, कोणतेही कामही ती करत नाही. तिला तिच्या घरी कोणतेच काम करावे लागलेले नाही. मग आता एवढ्या लवकर मी तिला लगेच किचनमध्ये कशी बोलवून घेऊ? कामवाली गेल्यानंतर दोन दिवसांनी अनुराधाताई बाथरूममधून आंघोळ करून बाहेर येत होत्या. तेव्हा लादी आणि पायसुद्धा ओले असल्यामुळे त्या घसरून पडल्या. वीरेंद्रराव ऑफिसला गेले होते. रवीने आपल्या कारमधून त्याच वेळेला आपल्या आईला डॉक्टरांकडे नेले. अवनी घरीच थांबली होती. आपल्या सासूला होणारा त्रास पाहून तिच्यासुद्धा डोळ्यात पाणी आले होते. डॉक्टरांनी एक्सरे केल्यानंतर अनुराधाताईंना आराम करण्याचा सल्ला दिला होता. अगोदरच अनुराधाताई खूपच परेशान होत्या आणि आता अजूनच परेशान झाल्या होत्या. कामवाली बाई सुट्टीवर होती. आता काय करणार, काय होणार होते आता घरामध्ये? अनुराधाताई घरी पोहोचताच अवनीने आपल्या सासूबाईंना मिठी मारली आणि त्याच्या त्यांच्या चेहऱ्यावरची उदासीनता पाहून ती म्हणाली, काळजी करू नका आई, मी आहे ना. अवनीचे हे वाक्य ऐकताच रवी हसत म्हणाला, तू ना राहू दे. अवनी त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली, आई फक्त तुम्ही आराम करा, मी सर्व पाहते. अनुराधाताईंना त्या वेदनेत सुद्धा हसू येत होते. त्या विचार करत होत्या, हिला काही येवो अथवा न येवो, चांगले बोलणे मात्र नक्कीच येते हिला. अवनीने आपल्या सासूबाईंना आपल्या हाताने हळुवारपणे बेडवर झोपवले आणि म्हणाली, आई तुम्ही आराम करा,
मी नाश्ता घेऊन येते, त्यानंतर तुम्ही औषधं घ्या. रवी म्हणाला, आई तू आराम कर आणि हिने बनवलेल्या नाश्त्यासाठी स्वतःला तयार कर. शांत बस रवी, असे म्हणत अवनी किचनमध्ये गेली. थोड्याच वेळात ती चांगल्या प्रकारे ट्रे सजवून ती बाहेर घेऊन आली. आई हा घ्या नाश्ता. अनुराधाताई मोठ्या मुश्किलीने उठून बसल्या. ट्रेवर नजर टाकत आपल्या बाजूलाच बसलेल्या आपल्या मुलाकडे नजर फिरवली तर तो जोरात हसू लागला. घे आई, तुझ्या सुनेने बनवलेला पहिला नाश्ता कर. एक कप चहा आणि एका प्लेटमध्ये मॅगी पाहून अनुराधाताई हसत म्हणाल्या, मॅगी तुला येते बनवता? अवनीने मोठ्या अभिमानाने सांगितलं, हो आई, आम्ही सर्व मैत्रिणी कधी कोणाच्या घरी थांबलो तर आम्ही रात्री मॅगी बनवून खात असायचो. रवी तिची मस्करी करत म्हणाला,
आई, कोणत्या तरी सुनेने आपल्या सासूसाठी पहिल्यांदा मॅगी बनवली असेल का? अनुराधाताईंनी प्रेमाने आपल्या मुलाला ओरडा दिला. शांत राहा आणि अवनी, हे घे बाळा, तू पहिल्यांदा काहीतरी बनवलेस त्याचं गिफ्ट, असे म्हणत अनुराधाताईंनी आपल्या पर्समधून दोन हजार रुपये काढून अवनीला दिले. अनुराधाताईंचे आता सुनेवर प्रेम जडले होते. त्या प्रेमातच आता त्या मॅगी खाऊ लागल्या. रवीने आपल्या बाबांना फोनवरच आजची घटना झाली होती त्याविषयी सांगितले होते. मॅगी खाऊन झाल्यानंतर रवीने आपल्या आईला औषधं दिली आणि आराम करण्यास सांगितले. ठीक आहे बाळा, आता आराम करते मी, पण तू शेजारच्या कामवालीकडे जाऊन ती कामाला येणार आहे का ते विचार. कोणाला तरी कामाला बोलावंच लागेल ना. ठीक आहे आई. आई म्हणते मी होते तेव्हा कसे तरी काम करत होती, परंतु आता बेडवरून हलताच येत नाही, मग काय करायचं? तेवढाच आवाज आला, काही गरज नाही आई, मी करेन. अवनीच्या ह्या वाक्याने अनुराधाताईंना आश्चर्य वाटले. कशी आहे ही मुलगी, कधी काहीच काय केलेलं नाही, काही येतसुद्धा नाही, पण नाही मी हेच बोलत असते की मी आहे ना आई, सर्व काही सांभाळून घेईन. काय विचार करतील हिचे आई बाबा, कसे सासर आहे त्यांच्या या राजकुमारीसारख्या मुलीचे. रवी म्हणाला, मी टिफिन सर्व्हिसवाल्यांना फोन करतो, सकाळ संध्याकाळ टिफिन येईल, मग काहीच अडचण होणार नाही. तुम्ही तर म्हणत होता की आईंना बाहेरचं खाण्याने ॲसिडिटी होती, काही गरज नाही आहे, मी करेन. आपल्या मुलांच्या पसंतीला अनुराधाताई निहाळत होत्या. अवनी म्हणाली, आई फक्त तुम्ही पडल्या पडल्या मला सांगा की कसं काय करायचं आहे. मग काही वेळातच कदाचित अनुराधाताईंना औषधामुळे झोप लागली. दुपारच्या वेळेला अवनीने त्यांना उठवलं, आई जेवण तयार आहे. अनुराधाताईंनी आश्चर्यचकित होऊन आपले डोळे उघडले. अरे आज तर मी खूप गाढ झोप लागली होती, मला दुखाचे थोडे कमी झाले का आई? नाही बाळा, अजूनही नाही झालंय. अवनीने आधार देत आपल्या सासूबाईंना उठवून बसवले. रवीसुद्धा तिथेच प्लेट घेऊन आला. मग तिघे तिथे जेवू लागले. वाकडे तिकडे मोठे मोठे पराठे आणि बटाट्याची भाजी, ते पण अनुराधाताईंचे मन आणि डोळे भरून आले. बिचारी एवढी नाजूक मुलगी कशीही परिस्थितीला सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत आहे. रवीने आपल्या आईचे पाणवलेले डोळे पाहिले तेव्हा तो आईच्या भावना समजून गेला. तिघांनीही जेवण पूर्ण केले. तेव्हा अनुराधाताईंनी अवनीच्या मेहनतीचे कौतुक केले आणि तिला शाबासकी दिली. संध्याकाळी वीरेंद्रराव लवकरच आले. त्यांच्या बायकोने जेव्हा दिवसभराची परिस्थिती त्यांना सांगितली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा स्मित हास्य आले. अवनी त्यांच्यासाठी चहा आणि सँडविच घेऊन आली तेव्हा त्यांनी सुद्धा खुश होऊन अवनीला दोन हजार रुपये दिले. हे घे बाळा, पहिल्यांदाच आपल्या सुनेच्या हातचं बनवलेलं खात आहे मी, सुखी रहा. अवनीला आज स्वतःवर खूप गर्व होत होता. तीच म्हणाली, thank you बाबा, मी तर डिनरचा सुद्धा विचार केला आहे.
वीरेंद्रराव म्हणाले, काय बनवणार बाळा? तांदळाचा अंदाज आई बेडवर पडल्या पडल्या सांगतील. रवी रवीने सांगितले आहे की त्याला वरण बनवता येते आणि मी चपात्या बनवण्यासाठी प्रयत्न करते. सलाड रवी कापून देईल. बटाट्याची भाजी तर दुपारी जास्त बनवली होती. सर्वजण तिच्या प्लॅनिंगवर जोरात हसू लागले. वीरेंद्रराव म्हणू लागले, वा बाळा, तू तर आमच्या घराची शान वाढवली आहेस. त्यानंतर अवनीने सर्वांना कामाला लावले. तिघेही मिळून जेवण बनवू लागले. मग सर्वजण आपापल्या प्लेट घेऊन अनुराधाताईंच्या शेजारच्या बेडजवळ जाऊन बसले. वीरेंद्रराव आणि अनुराधांची नजर एकमेकांना मिळाली. गोलाकार नसलेल्या चपात्या, परंतु त्यांचा स्वाद ते दोघेही कधीही विसरणार नव्हते, कारण दोघांच्याही मनात आपल्या सुनेविषयी खूप प्रेम, स्नेहभाव जागृत झाला होता. अवनी म्हणाली, रवी, उद्यापासून तुम्ही ऑफिस जॉईन करा. तुम्ही आणि बाबा उद्यापासून लंच कॅन्टीनमध्येच करा, कारण मी बनवलेल्या चपात्या तुम्हाला टिफिनमध्ये चालणार नाहीत. असे म्हणत ती स्वतःशीच हसू लागली आणि म्हणाली, मी आणि काहीतरी आई काहीतरी खाऊन घेईन, मग डिनर सर्वजण सोबत करू. तुम्ही आणि बाबा संध्याकाळी लवकर घरी येत जा आणि माझी मदत करा. आता तर सर्वजण जोरजोरात अवनीच्या स्पष्ट वक्तेपणावर हसत होते. अनुराधाताईंना तर तिने स्पष्ट बोलणे खूपच भावले होते, कारण तिच्यामध्ये कोणताही देखावा नव्हता, मनामध्ये राग नव्हता, अजिबात कपटीपणा नव्हता, मन एकदम साफ होते. त्यातच जे काही आहे ते समोर स्पष्टपणे बोलणे हा तिचा स्वभाव होता. रोज हाच दिनक्रम चालू होता. अवनी स्वतःच्या हाताने घरातील प्रत्येक काम हसतमुखाने आपल्या परीने करत होती. अनुराधाताईंना थोडे बरे वाटू लागल्यानंतर त्यासुद्धा हलकी फुलकी कामे करू लागल्या. आता कसे तरी दहा दिवस झाले होते. एक दिवस लवकरच अनुराधाताईंचे डोळे उघडले. ते फ्रेश होण्यासाठी किचनमध्ये गेल्या. तेव्हा किचनमधील आवाज ऐकून डोळे चोळतच पटकन अवनी तिथे आली आणि आपल्या सासूबाईंचा हात पकडून त्यांना सोफ्यावर बसवत म्हणाली, नाही आई, आता तुम्ही काही करायचे नाही. मी फ्रेश होऊन तुमच्यासाठी चहा बनवते. अहो, मी तर विसरूनच गेले होती. गुड मॉर्निंग आई, असे म्हणत तिने अनुराधांच्या पा अनुराधाताईंच्या पायाला हात लावला. तेव्हा अनुराधाताईंनी तिला घट्ट मिठी मारली. अनुराधाताईंच्या मनावर जे दडपण होते, त्यांना जी चिंता होती ती आता पूर्णपणे मिटून गेली होती. खरं तर आपण एखाद्या श्रीमंत घरातील मुलीबरोबर नाते जोडताना विचार करतो, ही मुलगी आपल्या घरातील कामे करेल की नाही, ही तर खूपच लाडात आणि श्रीमंतीत वाढलेली आहे. परंतु जर मुलींवर योग्य संस्कार केले असतील आणि त्यानुसार तर ती मुलगी जगत अस जगत असेल तर कोणतीही अडचण येत नाही, हे अवनीने आपल्या कृतीतून सर्वांनाच दाखवले होते. अशा प्रकारे मित्रमैत्रिणींनो, सगळ्या श्रीमंत घरातील मुली काही वाईट नसतात, त्यातही खूप चांगल्या सून म्हणून घरात वागू शकतात अवनीसारख्या. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.